हा माणूस काय वेड आहे का? पुढं काय वाढून ठेवलं आहे आणि तुमचं काय करायचं चाललं आहे आणि आपण समजवलं तर आपणच वाईट. त्यापेक्षा ह्या सगळ्या गोष्टीपासून दोन हात लांब राहिलेलं ना कधी पण चांगलं. मी कपडे सुकायला टाकत होते आणि जसे रोज येतात तसे आले, मला जास्त काय वाटलं नाही. पण त्यांनी जो कुटाणा करून ठेवलेला बघून ना अक्षरशः मी डोक्याला हात लावला की हा माणूस काय बोलतोय, ह्याला काही वेड लागलं आहे का, पुढं काय वाढून ठेवलं आहे आणि काय चाललं आहे काय. सोनूची अर्धी फी भरली, अर्धी फी भरायची बाकी आहे. दिवाळी आली, नंतर घरात काय एक कार्यक्रम करायचा आहे, त्याचा सोनूचा प्लस बड्डे आला आहे, ह्या सगळ्या गोष्टी आणि हे डोक्यात वेगळंच खूळ की मला हे करायचंच नाही आहे, ह्याच्यावर काय औषधच नाही आहे. मग त्याच्यावरती एकच पर्याय असतो तो म्हणजे. हा नमस्कार, मी kajal, तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. नवीन दिवसात छान अशी सुरुवात झाली आहे. सगळी कामं झालेत, फक्त भांडी घासायचे राहिलेत, कपडे धुवून ठेवलेत, आता सुकाय टाकायचे. त्याआधी सोनूला शाळेत सोडून येणार आहे, तिचं आवरले. मी फक्त थोबडा नीट केला आहे माझा, केस विचारायचे राहिलेत. तर आता तिला सोडून येते, कपडे वाळत घालते आणि मग केस बिस विचारते. इकडे बघा कसा नखरा चाललाय, टिपऱ्या खेळायच्या चालल्या त्या, है ना. इकडे बघू. तर इथं झालंय तिचं, मी सगळं करून ठेवलंय. तिला घालवून येते आणि मग कपडे सुकायला टाकते. काय धुवून ठेवलंय. त्या मशनीच्या नळाचा प्रॉब्लेम झाल्यामुळं मला हातानं धुवायला लागत आहे. तर व्हिडिओची स्टार्टिंग तर तुम्ही बघितली, तिथून पुढं काय मी ब्लॉग कंटिन्यू केला नाही, कारण मी सोनूला शाळेत पाठवलं आणि कपडे सुकायला टाकत होते तोपर्यंत तिचा पप्पा आलं आणि आलं ते शांतच होतं. मी म्हटलं अचानक का आलं घरी, असं कधी येत नाहीत. मला वाटलं नसेल का म्हणून आलं असतील. चेहरा बघून तर समजत होतं काहीतरी झालं आहे म्हणून. विचारलं त्यांना, ते काहीच बोललं नाही. मग तर अंदाजच आला की नक्कीच काहीतरी झालं आहे. मी पण थोडा वेळ शांत बसले आणि नंतर न राहवलं नाही मला. मी विचारलं की काय झालं, का अचानक घरी आला. तर त्याने जे सांगितलं ते मला ऐकून खरंच धक्का बसला की मी काम सोडले आणि आता इथून पुढं मी नाही जाणार तिथं. त्याच्यावर काय बोलू मला खरंच नाही कळलं, कारण ते जे काम करतात ना ते त्यांच्यासाठी योग्य आहे असं मला वाटतं, कारण दुसरं काम त्यांच्याच्याने जमणार नाही, कारण शिक्षण कमी असल्यामुळं काय गोष्टी तुम्हाला समजलंच असेल. मी तिथं त्यांना समजवलं थोडं की का काय कारण आहे, असू द्या. आज ते मला काय म्हणलं ना, थोडंफार बोलणं चालणं होणारच आणि आपण शेवट कामगार म्हणलं ना आपण ऐकून घेतलंच पाहिजे. तर त्यांना वाटतं की नाही एवढं पण काय ऐकून घ्यायचं, हे भरपूर वेळा झालं आहे. पण आता आतीच म्हणतात नाही म्हणजे नाही जायचं आहे. आधी पण 2 वेळा सोडलं होतं त्यांनी, पण केला त्यांच्या साहेबांनी फोन, मग त्यांनी गेलं होतं. पण आता मला नाही वाटत की ते जातील म्हणून.
आणि नाही जर गेलं ना तर करणार काय? दुसरा काही पर्याय नाही आहे. तेच काम त्यांना चांगल्या प्रकारे जमतं, दुसरं काम जमू शकत नाही. तर आम्ही भरपूर ठिकाणी म्हणजे ते पण जाऊन आलंच, काम बघून आलं, पण नॉलेज लागतं ते त्यांना जास्त नसल्यामुळं तिथेही त्यांना मार खावा लागला. म्हणजे नाही म्हणूनच उत्तर. त्यांच्याकडे काम होतं पण ह्यांच्या काय कमजोर बाजू असल्यामुळे हे नाही म्हणलं तिथं, मग पर्याय नाही आहे. मग म्हणतात ना, आपल्यासाठी जे योग्य असतं तोच आपल्याला देव देतो. हे त्यांना मी किती वेळा सांगू, भरपूर वेळा सांगितलं. बाकी आता म्हटलं की तुमची मर्जी, तुम्हाला जसं वाटते तसं. म्हणून मी ब्लॉग काय घेतला नाही. तर काय घ्यायचं, दिवसभर इतका बेकार दिवस गेला आहे ना, खरं सांगते, लय विचित्र. आणि आता तर अशी कंडिशन आहे की एकतर सण आला आहे आणि नंतर ना घरातले काही कार्यक्रमही आहे, त्यामुळं थोडेफार पैसे पण पाहिजेत आपल्याजवळ. आणि सोनूची अर्धी फी भरली आम्ही, अर्धी फी भरायची बाकी आहे. भरपूर साऱ्या गोष्टी आहेत.
आता माझं पेपर आलं.
हां, आणि आता ते त्यांना पुस्तक वगैरे दिलं, त्याचं पैसे पण भरायचं आहे. तर प्लस किराणा आहे, घरभाडं आहे, EMI आहेत काय काय गोष्टीचं, भरपूर सारा खर्च आहे. आणि त्यात जर त्यांनी असं केलं तर कसं होणार? त्यांना मनानं तर समजाय पाहिजे. तर बघू, अजून थोडं त्यांना समजून सांगते की काय करणार आहे, काय पुढचं तुम्हाला कसं वाटते, योग्य वाटते का? आपलं सांगायचं काम आहे, त्यांनी समजून घेतलं तर घेतलं, नाही तर मग आपलं तुमचं तुम्ही पर्याय बघा. कारण खरंच आता इतकं इतकं नरडीला आलं आहे ना, दोन किती दिवस राहिले आता सणाला, भरपूर सारा खर्च आहे या महिन्यात, भरपूर म्हणजे सांगू पण नाही शकत की महिन्याला 15,000 रुपये तर आमचं असं बाहेरच जातं. तर आता हे तुम्हाला खोटं वाटेल, पण आत्ताच मी माझा महिन्याचा खर्च काढला ना तर ना नक्कीच तुम्हाला त्याच्यावरती एक व्हिडिओ <clears throat> बनवून देईन. मग तेव्हा तेव्हा तुम्हाला कळेल की महिन्याला 15,000 आमचं बाहेर जातं, तर घरात एक रुपया पण शिल्लक राहत नाही, एकही रुपया नाही. 15,000 रुपयेच पगार आणि एक रुपया पण शिल्लक राहत नाही. आणि कशा जीवावर एवढा ताल करावा माणसानं. मी त्यांची पण गोष्ट समजून घेते की बाबा खरंच म्हणजे माणसाला जास्त बोललं गेलं तरच माणूस पुढचा टोकाचा निर्णय घेतो. त्यांना बोललं गेलं असेल भरपूर वेळा तर मच्छर आलाय, साहजिक आहे, राग हे येणार, सगळ्या गोष्टी होणार, पण जितकेल तितक्यात राग असावा. गरज आपल्याला आहे, गरज त्याला नाही. त्याला भरपूर कामगार मिळतील, पण आपल्याला असं चांगला मालक नाही भेटणार असं मला वाटतं, कारण भरपूर वेळेस त्यांनी मदत केली आम्हाला. मला टेन्शन येतं पुढं जे काही वाढून ठेवलं असेल ना, तेव्हा घरातले पण कोणी कोणाला उभं करत नाही, एक रुपयाला पण उभं करत नाही कोणी.
माझा स्वतःचा अनुभव आहे. कोणी नसतं कोणाचं, म्हणतात ना नावापुरती नाती, काय नाही. हे नातेवाईक लांबची लांब असले बरं, कोण कामी नाही आहेत, ते आम्हाला कामी येतात. एका शब्द टाकला ना लगेच देणार, काहीही गोष्ट असो. आणि आत्ता ह्यांनी येडपणा केला तर कसं होणार? बघू आता जसं होतंय तसं होतंय, होईल म्हणायचं, चालू राहायचं. तर आता मी स्वयंपाकाला लागले, ते आता पाणी आणायला गेलं तर म्हणूनसाठी मी व्हिडिओ घेतला नाही. तर सकाळ मी मोबाईल पण घेतला नाही, तेच माझा मोबाईल घेऊन बघत बसलं होतं. तिने सोडून घेतलेला नंतर ना थोडा वेळ चार्जिंग लावला ना, तर चार्जिंग झाल्यानंतर ना मी डायरेक्ट व्हिडिओ काढायला घेतले. मी अपलोड करून दिल्यानंतर ना व्हिडिओ, मी व्ह्यूज किती आलेत हे पण बघितलं नाही. मी माझ्या टेन्शनमध्ये की आता हा माणूस म्हणतोय की मी कामालाच नाही जाणार, तर मग कसं होणार? दिवाळीला सोनूला कपडे आहे घरात तर लागतं, दिवाळीला नाही म्हणलं तरी 3-4 हजार रुपये तर कुठे गेले नाही तर एक सामान भरायचं किंवा हां कपडे घ्यायची अशा गोष्टी. आणि आता लई नाही, आज मला वाटतं की तारीख आहे 8 तारीख आहे, हां 8 तारीख आहे, 2 दिवस राहिले घर भाडं भरायला. आणि आता रुपया पण नाही, कामाचे फक्त 2 दिवस भरलं तर त्याचा पगार आता ते साहेब देतोय का नाही, कारण आम्ही ऑलरेडी उचल घेतली होती, तो काही कट करून घेतोय, मग संपला विषय. या महिन्याचं पण भाडं थकेल असं वाटतंय. काय करू ना, खरंच मला काही समजत नाही. असा मानसिक त्रास, टेन्शन इतकं आहे मला ना की बसच. लोकांना दिसायपुरतं आम्ही चांगलं दिसतो, पण खरं लय त्रास आहे बेकार. एक मन म्हणतं की गावाकडे जा, एक मन म्हणतं की नको, सोनूच्या शाळाचं अवघड होणार, तिला शाळा शिकायला नाही भेटणार. ही गोष्ट काळ्या दगडावरची पांढरी रेषा आहे असं मला वाटतं. नाही जमणार तिला तिथं. काय करू काय करू बघ आता, जे होईल ते राम भरोसे सोडायचं. घर मालक थांबेल का नाही भाड्याला ह्याचं टेन्शन आहे. पहिल्या वेळेस ते बाहेर गेलेलं म्हणून आले नव्हते, 2 महिन्याचं एकत्र घेऊन गेलेलं, ते पण आमच्याकडे नव्हतंच तेव्हा पण. आणि आता हे असं, ते पण म्हणणार अरे सण आहे असं कशाला करतोय, आपल्याला पण नाही बरोबर वाटत ना. बापरे लय विचित्र, गरिबी इतकी वाईट असते ना खरंच, लय वाईट, इतकी वाईट असते ना अक्षरशः. कधी कधी वाटतं की अरे विचार करून सगळ्या गोष्टी करायला पाहिजे होत्या. आज जीवनात पैसा इतका महत्त्वाचा आहे ना, पैशाशिवाय काही नाही. माणसाला किंमत नाही एवढी पैशाला किंमत आहे, माहिती आहे का? आणि खरं आहे, पैसा लय इम्पॉर्टंट आहे लाईफमध्ये, पैशाशिवाय काहीच होऊ शकत नाही, काहीच.
जाऊ दे आता, बघू पुढच्या ब्लॉगमध्ये काय होईल, उद्या काय होईल ना, ते कुठे जाते, ते काय काम करते. दोन सुट्ट्या पडल्या त्या, काल लाईट नव्हती म्हणून घरी आलेलं आणि आज हा कुटाणा करून घरी आलेत. बघू आता जे होईल ते पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगेल काय होतं आहे ते. घरचं वातावरण तर आता इतकं शांत आहे ना, कोण कोणासोबत बोलतसुद्धा नाही, कोणी कोणासोबत बोलत नाही. मी खरं सांगते, आमच्या लाईफमध्ये एकच दिवस चांगला येतो, दुसरा दिवस पलटी झालेला असतो. सकाळपासूनच मला वाटते रात्री जेवण झाल्यापासून आमच्यात वाद सुरू झालेला आणि त्याचं कारण त्या मॅडम होत्या त्याच्यावरनं. आणि सकाळी उठून मी स्वयंपाक बिपाक बनवला, सगळ्या गोष्टी केल्या आणि सकाळी उठून हा पराक्रम. लय विचित्र आहे जिंदगी. जाऊ द्यात, मी घेते स्वयंपाक करायला जाते, येतील पाणी घेऊन. उगाच आणखी नको वाद.